महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर, Thakur English and Public Speaking. यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए 50% तक कंसेशन दिया जा रहा है. 9 अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं. संपर्क संतोष ठाकुर, 9860528940.
Sadhanashri Plotting and Construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri Plotting and Construction, Buldhana.
कुस्तीमध्ये जिल्ह्याला गोल्ड मेडल मिळवून दिल्याबद्दल सत्कार. आमदार संजय गायकवाड यांनी केला श्रावणी मोटे या खेळाडूचा सत्कार. buldhana तालुक्यातील रायपूर येथील शिवराज महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी श्रावणी संजय मोटे हिने SNDT महिला विद्यापीठ, जुहू, मुंबई येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरमहाविद्यालयीन महिला कुस्ती स्पर्धेत 76 किलो वजन गटात प्रथम क्रमांक मिळवून buldhana जिल्ह्याला गोल्ड मेडल मिळवून दिले. तिच्या या यशाबद्दल बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात श्रावणीचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला व तिच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तिच्या या यशाबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
10 तारखेला विभाग असल्यामुळे सर 8-10 पोलीस.
आता आपल्याला तर 12च्या करायचं होतं ना.